नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिरूर हवेली मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, म्हणजे साहेबांची राष्ट्रवादी विरोधात दादांची राष्ट्रवादी, असे दोन तुल्यबळ उमेदवार एकमेकांच्या समोर उभे होते. आणि आता सध्या माऊली कटके यांनी घेतलेली. आपल्यासोबत सांगा, आत्ता माऊली आबांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
माऊली आबा हा जनतेतला माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, युवकांचा आधारस्तंभ आहे. कोणत्याही युवकाला माऊली आबा हा कधी डावलून जाणारा आमदार नाहीये. आणि हा आमदार आमचा ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवसापासूनच आमच्या युवकांचा आमदार झालेला आहे, हे आम्हाला असं वाटतं.
माऊली आबांची ही पहिलीच निवडणूक होती आणि अशोक पवारांची चौथी निवडणूक होती, काय सांगाल?
माऊली आबांची पहिलीच निवडणूक आहे. आ- माऊली आबांनी तळागाळात जाऊन महिलांचं, लहान थोर मित्रमंडळींचं, मुलांचं, मुलींचं खूप काही काम केलेलं आहे. कोरोनामध्ये पण आबांनी खूप मोठं काम केलेलं आहे. तसं मा- विद्यमान आमदार जे होते, चार वेळा जे निवडून आलेले, ते आमदारकीच्या भावनेमध्ये गेले होते, मंत्रिपदाच्या भावनेत गेले होते. त्यामुळे त्यांनी काही जनतेकडे, सर्वसामान्य लोकांकडे काही लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे त्यांचा पराभव आहे.
काही नागरिक आहेत, जल्लोष करतात, ते आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार, मला सांगा, माऊली कटकेंनी आता मतात आघाडी घेतली आहे, काय सांगाल?
आता चौदा फेरी चौदाव्या फेरी अखेर जवळपास बासष्ट हजार मतांची आघाडी माऊली आबा कटकेंनी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने हा अधर्मावर धर्माचा विजय आहे. गेली पंचवीस वर्ष ज्यांच्या ताब्यामध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखाना होता, दहा वर्षे ज्यांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, परंतु जे त्यांनी भ्रष्टाचाराचं राजकारण केलं, जे दडपशाहीचं राजकारण केलं, हुकुमशाहीचं राजकारण केलं, खऱ्या अर्थाने शिरूर हवेलीतील जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आज जर आपण चार निवडणुकांचा इतिहास पाहिला तर माऊली आबा सत्तावीस हजार मतांची आघाडी घेऊन शिरूरमधून हवेलीमध्ये गेलेले आहेत. ही उच्चांकी आघाडी आहे. कोणत्याही उमेदवाराला एवढी आघाडी तिन्ही निवडणुकीमध्ये मिळालेली नव्हती, ती खऱ्या अर्थाने माऊली आबांनी घेतलेली आहे. आणि आपण पाहिलं असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी ज्या लोककल्याणकारी योजना आणल्या, लाडकी बहीण योजना आणली, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी दिली, आज सौर ऊर्जेवर मोठ्या प्रमाणावर मागेल त्याला सौर ऊर्जेची दिलं जातंय. हे सगळ्या गोष्टींचा विचार केला तर निश्चितपणे एक चांगलं सरकार राज्यामध्ये असावं, केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे त्या सरकारच्या बरोबरीनेच आपलं सरकार असावं, ही भूमिका घेऊन आज जनतेने हा कौल दिलेला आहे. आणि नामदार अजितदादांनी जो शिरूर हवेलीकरांना शब्द दिलाय, घोडगंगा आणि यशवंत कारखाना चालू करणार, दादांचा शब्द प्रमाण प्रमाण मानून या ठिकाणी जनतेने मतदान केलेलं आहे. निश्चितपणे दादा त्यांचा शब्द पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत आणि आमचं पहिलं टार्गेट घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू होऊन सभासदांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची पहिली भूमिका असणार आहे.
गेल्या अनेक दिवसापासून घोडगंगा साखर कारखाना चालू व्हावा म्हणून तुम्ही पाठपुरावा करताय आणि त्यासाठी तुम्ही घोडगंगा साखर कारखान्याची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रचार केला होता, काय सांगाल?
नाही, त्यावेळेस जर जर परिस्थिती पाहिली, दोन वर्षापूर्वी ती निवडणूक झाली, त्या ठिकाणी फक्त प्रचंड कोट्यवधी रुपये अशोक पवारांनी वाटले. आम्ही साधा सभासदाला चहा सुद्धा नाही दिला, तरी सत्तेचाळीस टक्के मतदान आमच्या घोडगंगा किसान क्रांती पॅनलला झालेलं होतं. आणि आज म्हणजे अगदी थोडे दिवस राहिलेत, घोडगंगेने जे अशोक पवारांनी मागले तीन वर्षे जे ताळेबंद सादर केलेले, जे अहवाल छापलेले आहेत, ते अहवाल सगळे फेक असल्याचं त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. अगदी आगामी लवकरच घोडगंगेचं संचालक मंडळ बरखास्त होण्याच्या दृष्टीने प्रक्रिया चालू आहे आणि खऱ्या अर्थाने जो दादांनी शब्द दिलेला आहे घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालू करणार आहे, तो आगामी काळात आपल्याला दादांनी शब्द खरा केलेला माऊली आबांच्या माध्यमातून दिसून येणार आहे. आणि आपल्या शिरूरकरांचं आज पाहिलं तर प्रचंड हाल, आज कारखाने चालू झालेत पण कोणत्याही शेतकऱ्याला खात्री राहिली नाही की आपला ऊस वेळेवर तुटला जाईल, कांद्याचं गव्हाचं पीक आपण घेऊ शकतो का. आणि विकासाच्या बाबतीत आपण पाहिलं तर आज गेल्या पाच वर्षामध्ये तालुक्यामध्ये कोणतंही विकासाचं काम झालं नाही. दादांच्या माध्यमातून निधी आला, परंतु इथं आमदारांनी त्याच्यामध्ये टक्केवारी चालू केली, ठेकेदारांना आमदार पार्टनर झाले, ही सगळं उघड्या डोळ्यांनी जनता पाहत होती. खऱ्या अर्थाने माऊली आबांनी जी उज्जैनची यात्रा जनतेला घडवली, खऱ्या अर्थाने महाकाल वाघेश्वर महाराज या रूपाने पावलेले आपल्याला या निमित्ताने दिसून येत आहेत. निश्चितपणे आगामी काळामध्ये नामदार अजितदादांच्या माध्यमातून, नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि माऊली आबा कटके यांच्या माध्यमातून शिरूर तालुक्याचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचा निश्चितपणे आमच्याकडनं प्रयत्न केला जाईल.
धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत. मला सांगा, आज माऊली आबांचा विजय झाला, काय सांगाल?
खरं सांगायचं तर तुम्हाला म्हणजे ह्या मोठं श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर ते आमचे दादा पाटील फराटे असतील, सुधीर फराटे असतील, राहुल पाचरणे असतील. हे खरं श्रेय म्हणजे खरं आम्ही कारखान्यासाठी पदयात्रा काढली, ही मंडळी खरं जनजागृती केली, त्यांनी खरे झिजले, त्याचा हा उद्रेक झाला आणि त्याच्यानंतर जनतेने हा खरा कौल दिला असेल तर खरं बाबुराव पाचरण्यांना ही श्रद्धांजली दिलेली आहे. आणि हा खरा कौल दिला तर जनतेने हा भरभरून दिला, तर हो सर्व जनतेचा आणि सर्व बापूंच्या रोषाचा हा एक उद्रेक झालेला आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही काही आहेत.
मी मांडवगण फराटा, अशोक विनायकराव फराटे, उपसरपंच मांडवगण फराटा. आमची एवढी इच्छा आहे की अशोक बापूंना पवार साहेबांनी शब्द दिला पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री करावं, मंत्री करावं. पण आता आमची इच्छा आहे माऊली आबा लई माता निवडून आल्यात, त्यांना मंत्रिपद द्यावा, ही इच्छा आम्ही व्यक्त करतो.
धन्यवाद. आपण पाहतोय की अजूनही काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज माऊली कटकेंचा विजय झालाय, कसं पाहताय याच्याकडे?
माऊली कटके यांचा विजय म्हणजे खऱ्या अर्थानं महायुती आणि घटक पक्षाने जे केलेले कामाची जी पावती आहे. लाडकी बहीण, नंतर सर्व घटक पक्षाच्या आणि महायुतीची सर्वांचे एकमत आणि अशोक विरोधी उमेदवार अशोक बापू पवार यांचा खऱ्या अर्थानं कारखान्यावरती सुटलेला हा त्यांचा ताबा खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम बापूंनी केलं. कारखाना सुरुवातीपासून त्यांच्याकडे होता. पंचवीस वर्ष कारखान्यामधून चालवूनही शेवटच्या क्षणाला गेले दोन वर्ष कारखाना बंद आहे आणि खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याचा आक्रोश आहे. हा विजय म्हणजे खऱ्या अर्थानं माऊलीला शेतकऱ्याचा आक्रोश, स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे साहेब यांची पुण्याई आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आजचा हा विजय आहे. हा विजय बाबुराव पाचरणे यांना माऊलीच्या रूपाने खऱ्या अर्थानं समर्पित करतो. आणि माऊली आबाचं या पुढच्या काळामध्ये, जे मागच्या काळामध्ये माऊली आबाने गेले एक लाख लोकांचा श्रावण बाळ बनण्याचं काम केलं, ते भविष्यात चालू ठेवावं आणि त्याची खरी आज पावती त्याला मिळालेली आहे. आज खऱ्या अर्थानं माऊली आबाला हा महाकाल पावलेला आहे. आज काळ भैरवनाथ जोगेश्वरीची खऱ्या अर्थाने पुण्यतिथी कालाष्टमी आहे आणि त्या अर्थाने आबाला ही खऱ्या अर्थाने पर्वणी मिळालेली आहे. हा माऊली आबाचं कामाचं नियोजन आणि अशोक बापूचा जे गुंडशाही होती, दंडशाही होती, ती अरे खऱ्या अर्थानं आज पब्लिकने मोडीत काढलेली आहे. एका हाती कारभार कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेणं खऱ्या अर्थानं आज दोष आहे त्यांचा, आज जे त्यांचा पराजय आहे खऱ्या अर्थानं ते कारण त्याला आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं लोक कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा जल्लोष इथं पाहायला मिळतोय आणि माऊली आबांचा विजय ही स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे यांना श्रद्धांजली ठरणारे असा कार्यकर्त्यांचा सूर निघतोय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Shirur Taluka डॉट कॉम. धन्यवाद.